आणि यानंतर बातमी काँग्रेसच्या गोटामधनं आहे. एकीकडे मुंबईमध्ये संजय निरुपम आणि गुरुदास कामत या दोन नेत्यांमधला वाद अगदी टोकाला पोहोचलाय, तर तिकडे नगर जिल्ह्यात पुन्हा एकदा थोरात विरुद्ध विखे संघर्षाची ठिणगी पडली आहे. बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस पक्षाविरोधातच बंडखोरी करून उमेदवार दिल्याचा सनसनाटी आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी केला. ते शिर्डीत बोलत होते. तर दुसरीकडे विखेंच्या आरोपाला थोरातांनीही तसंच प्रत्युत्तर दिलंय. एबी फॉर्म देण्याचा अधिकार विखेंकडे होता, त्यामुळे त्यांनी मुद्दामहून आमच्या कार्यकर्त्यांना दूर ठेवल्याचा आरोप थोरातांनी केलाय. त्यामुळे आता काँग्रेसमधल्या अंतर्गत वादाचा नवा अंक पाहायला मिळणार असंच दिसतंय. तर बाळासाहेब थोरात यांच्यावरती आरोप करताना विखे पाटलांनी काय म्हटलंय जाणून घेऊया.
डॉक्टर सुधीर तांबे हे विधान परिषदेचे उमेदवार होते. त्यावेळी सगळ्या जिल्ह्यातल्या काँग्रेस जनांनी, विशेष करून आमच्याकडे मताची संख्या जास्त होती, पण काँग्रेसची भूमिका ती सुस्पष्ट एक पक्षाची होती आणि त्यामुळे पक्षाच्या सगळ्या लोकांनी डॉक्टर तांबेंना निवडून देण्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. परंतु दुर्दैवाने डॉक्टर तांबे निवडून आल्याबरोबर दुर्दैवानं बाळासाहेबांनी ताबडतोब पक्षाच्या विरोधात भूमिका घेत काँग्रेसच्या विरोधात बंडखोरी करण्याची भूमिका घेणं हे मला वाटतं आश्चर्य आहे. खरं म्हणजे प्रदेश काँग्रेसने त्यांना जाहीरनामा समितीचं प्रमुख केलं आहे आणि त्या जाहीरनामा समितीच्या प्रमुखांना काँग्रेसविरोधात बंडखोरीची भूमिका मांडायची, तो जाहीरनाम्याचा भाग होता का ते समजायला तयार नाही. मला वाटतं त्याचा खुलासा आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षांनी त्या निमित्तानं केला पाहिजे असं मला वाटतं. बाळासाहेबांची काय भूमिका असेल त्यांना माहीत आहे, परंतु शिर्डी मतदारसंघामध्ये असणारी दोन्ही गट आहेत, आश्वी आणि जोर्वे, ही स्वाभाविकपणे त्या मतदारसंघातील काँग्रेसच्या आमदारालाच मिळणं हे नैसर्गिक न्यायानंच योग्य होतं. पण तो प्रश्न त्यांनी प्रतिष्ठेचा का केला हे अजूनही मला समजायला तयार नाही. माझी अजूनही अपेक्षा त्यांच्याकडून आहे की तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात, काँग्रेसने नेमलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या जाहीरनामा समितीचे प्रमुख आहात, हा चुकीचा संदेश राज्याला जातोय. तुम्ही ताबडतोबीने अजूनही आमची अपेक्षा की त्यांनी त्यांचे अपक्ष आमदार, अपक्ष उमेदवार ते जे त्यांनी काँग्रेसच्या विरोधात जे उभे केलेले आहेत हे त्यांनी तात्काळ त्यांचा पाठिंबा काँग्रेसला द्यावा, आमची अपेक्षा आहे.
आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या सगळ्या आरोपांना बाळासाहेब थोरात यांनी कसं उत्तर दिलंय तेही पाहूया.
राधाकृष्ण विखे आणि बाळासाहेब थोरात हे एकमेकांवर आरोप करतायत. या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत बाळासाहेब थोरात. आपण त्यांना विचारणार आहोत. साहेब, राधाकृष्ण विखे यांनी असा आरोप केला आहे की आश्वी आणि जोर्वे या गटात तुम्ही काँग्रेसचे बंडखोर उमेदवार उभे केलेत, ते जाहीरनाम्याचाच एक भाग आहे का?
नाही, एक तर लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही कायम काँग्रेसबरोबर राहिलेलो आहे आणि अपक्ष उमेदवार उभे राहिले असतील आमचे, कारण अन्याय तिथे झाला. माझं गाव आणि तो गट माझा असताना तिथे केवळ एबी फॉर्म त्यांच्या हातात आले म्हणून त्यांनी त्यांच्या लोकांना दिले. अन्याय सहन करण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही उभे केले ते शेवटी काँग्रेसच्या विचाराची माणसं उभे केले. आम्ही काही भाजप शिवसेनेला ताकद दिलेली नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
सर, दुसरीकडे त्यांनी असाही आरोप केला आहे की डॉक्टर तांबे यांच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही एक दिलानं काँग्रेस पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिलो, मात्र तांबे डॉक्टर निवडून येताच आमदार बाळा थोरात यांनी आमच्या विरोधात काम सुरू केलं.
नाही, डॉक्टर तांबेनी काम इतकं चांगलं होतं, ते निवडून येणारच होते, मदत केली त्यांनी, हे सांगण्याची गरज आहे का? त्यांना काँग्रेस वाढवण्याची जबाबदारीच आहे, त्यांच्यावर जबाबदारी काँग्रेस वाढवण्याची, आणि ती वाढवत असताना फक्त तिथे नाही, सगळीकडे वाढवण्याची जबाबदारी आहे. खरं म्हणजे त्यांनी मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, पुण्यामध्ये गेलं पाहिजे, तिथं प्रचार केला पाहिजे. नगरची जबाबदारी इथल्या कार्यकर्त्यांवर दिली पाहिजे, ते इथेच फिरतायत असं दिसतंय.